मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या वतीने भारतीय अंडर 19 संघाचं मी अभिनंदन करतो आणि आमच्यासाठी आनंदाची गोष्ट ही आहे की भारतीय जो कर्णधार होता आयुष म्हात्रे आणि उपकर्णधार होता अभिज्ञान कुंडू हा मुंबईचा आहे. त्याचा आम्हाला खूप अभिमान आहे. प्रत्येक क्लब सेक्रेटरी असेल, अपेक्स काउन्सिल मेंबर असेल किंवा छोट्यातल्या छोटा कार्यकर्ता असेल, आज सगळ्यांना त्यांच्याबद्दल एक कौतुक वाटतंय. आम्ही तर त्यांचा येणाऱ्या काळात नक्कीच सत्कार करू. त्याचबरोबर आम्ही महाराष्ट्र सरकारला पण विनंती करू की कुठेतरी ह्यांना आपण एक शाबासकीची थाप दिली पाहिजे, कारण शेवटी वर्ल्ड कप जिंकणं हे साधीसुधी गोष्ट नाहीये. कारण एक क्रिकेटर क्लब क्रिकेट खेळतो, तिकडे परफॉर्म करतो, तिकडचं परफॉर्मन्स झालं की तो स्टेट लेवलला खेळतो, स्टेट लेवलला खेळून झाल्यावर फर्स्ट क्लास क्रिकेट खेळतो आणि फर्स्ट क्लास क्रिकेट नंतर कुठेतरी परफॉर्मन्स झाल्यानंतर इंडियाला तो खेळतो. आणि आयुषनी या सगळे टप्पे पार करून आज इंडिया अंडर 19चा जो कॅप्टन झालाय, तर आम्हाला त्याच्याबद्दलचा फार अभिमान आहे आणि कौतुक सुद्धा आहे. आणि आम्ही वाट बघतोय कधी आमचे मुंबईचे दोन्ही प्लेअर मुंबईत येतात आणि त्यांचा आम्ही सत्कार करतो. धन्यवाद.